एका मुलीची दुःखद प्रेमकहाणी. एक मुलगी होती. ती दिसायला खूप सुंदर. ती जितकी सुंदर होती तितकीच ती प्रामाणिक देखील होती. कोणाशीही खोटे बोलू नका, कोणाशीही फालतू बोलू नका, फक्त आपल्या स्वतःच्या व्यवसायामध्ये लक्ष द्या. त्याच वर्गात एक मुलगा देखील होता. तो तिच्यावर खूप प्रेम करत होता. तो मुलगा अनेकदा त्यांच्याकडून छोटी मोठी कामे करायचा. त्या बदल्यात मुलीने हसून आभार मानले तेव्हा त्या मुलाच्या आनंदाला पारावार उरला नाही. आणि एकेकाळी दोघेही एकत्र घरी जात होते. त्यानंतर जोरदार पाऊस सुरू झाला. दोघांना एका झाडाखाली थांबावं लागलं. झाड खूप लहान होतं. त्यातून पावसाचे थेंब टपटपत होते. अशा परिस्थितीत पाऊस टाळण्यासाठी दोघेही एकमेकांच्या अगदी जवळ आले. मुलीला इतकं जवळ पाहून मुलाला आपल्या भावनांवर ताबा ठेवता आला नाही. त्याने त्या मुलीला प्रपोज केलं. मुलीलाही तो तिच्या मनात हवा होता. त्यामुळे तिनेही होकार दिला आणि अशाच प्रकारे दोघांचे प्रेम वाढू लागले. एकदा तर मुलगी त्याच झाडाखाली मुलाची वाट पाहत होती. मुलगा हा खूप उशिरा आला होता. त्याला पाहून मुलगी रागाने म्हणाली, एवढा उशीर का का आलास? मी माझा जीव गमावला होता. हे ऐकून तो मुलगा म्हणाला, तुझ्यापासून दूर कुठे गेलो? मी फक्त तुझ्या हृदयात राहतो. विश्वास बसत नसेल तर मनाला विचार. मुलाचे आणि मुलीचे हे प्रेमळ बोलणे ऐकून राग विसरून तिने धावत जाऊन त्या मुलाला मिठी मारली. एके दिवशी दोघेही एकाच झाडाखाली बसून बोलत होते. मुलगी झाडाच्या आधारावर बसली होती आणि मुलगा तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपला होता. म्हणूनच ती मुलगी म्हणाली, अरे आता मी तुझे माझ्यापासून वेगळे होणे सहन नाही करू शकणार. तुझ्याशिवाय एक क्षणसुद्धा मला 100 वर्षाचा वाटतोय. तू माझ्याशी लग्न कर, नाहीतर मी मरेन. त्या मुलीने पटकन मुलाच्या तोंडावर हात ठेवला आणि म्हणाला, my dear, असं बोलू नकोस कर. तुला काय झालं तर मी जिवंत कसा राहणार? मग त्याने काहीतरी विचार केला आणि म्हणाला, काळजी करू नका, मी लवकरच माझ्या घरच्यांशी बोलेल. हळूहळू बराच वेळ निघून गेला. फक्त एका दिवसाची बाब आहे. दोघेही एकाच झाडाखाली बसले होते. त्यावेळी मुलाचा चेहरा खाली उतरला होता. मुलीने विचारले असता तो रडून म्हणाला, प्रिये, मी माझ्या घरच्यांना खूप समजावले, पण ते आमच्या लग्नाला तयार झाले नाहीत. त्याने माझे लग्न दुसरीकडेच ठरविले आहेत. हे ऐकून मुलीचे हृदय फुटले. त्याला मोठ्याने ओरडावेसे वाटले, पण तो तिने आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवत म्हणाला, मी माझ्यावर खरोखर प्रेम केले आहे.
मी तुला कधीही विसरू शकत नाही. कृपया मला माफ कर. मुलगा हळुवारपणे म्हणाला. बाय the way, तुमची इच्छा असेल तर आतापासून आपण चांगले मित्र होऊ शकतो. हे ऐकून मुलगी जोरजोरात रडू लागली. मुलाने तिला समजावले आणि दोघेही रडत आपापल्या घरी गेले. काही वेळातच मुलाच्या लग्नाचा दिवस आला. आपल्या लग्नाला आपला मित्र नक्कीच येणार याची त्या मुलाला खात्री होती. पण तसे झाले नाही. होय, त्याला मुलीने पाठविलेले गिफ्ट पॅक मिळाला. मुलाने थरथरत्या हाताने ते उघडले. तिला पाहताच तो बेशुद्ध पडला. गिफ्ट पॅकमध्ये रक्ताने माखलेल्या मुलीच्या हृदयाशिवाय काहीही नव्हते आणि सोबत एक चिठ्ठी होती. त्यात लिहिलं होतं, अरे वेड्या, निदान मन तरी घे, नाहीतर बायकोला काय देणार? मित्रांनो, आपल्या आयुष्यातील सर्वात सुंदर ही भावना म्हणजे प्रेम असते. आणि आपले आणि सर्वांचे काय होते, पण आपण ते अंगीकारू शकतो का? कधी आपण चुकतो, कधी जोडीदार चुकतो. दोघेही बरोबर असतात. घरातील सदस्य चुकीचे असतात, पण प्रेम काय चुकीचे असते? नाहीतर मित्रांवर प्रेम करा, पण खेळू नका. अशाच प्रकारे आजची आपली ही कथा इथे समाप्त होते. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.